बीडच्या Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला बरोबर तीन महिने उलटून गेलेत. Santosh Deshmukh यांना ज्या क्रूर पद्धतीनं संपवण्यात आले त्यामुळे राज्यातील प्रत्येक नागरिक संतप्त आहे. संतोष देशमुखांना मारताना पण हसणारे आणि पाणी मागितलं म्हणून तोंडावर लघुशंका करणारे हैवानासारखे आरोपी सध्या तुरुंगात आहेत. पण यातील एक आरोपी krishna andhale फरार आहे. तसेच या प्रकरणात S I टीनं न्यायालयात चार्जशीट दाखल केली. या चार्जशीटमधील आणखी एक महत्त्वाचा जबाब Mumbai Tak च्या हाती लागलाय. Walmik Karad खंडणी कसा गोळा करायचा, त्याने आवादा वाइंडमिलला किती वेळा खंडणी मागितली, Walmik कराडवर खंडणीचा गुन्हा ज्यांच्या तक्रारीनुसार दाखल झाला आहे त्या Awada Wind mill कंपनीचे जे इंजिनियर आहेत सुनील केदू शिंदे यांच्या जबाबात काय आहे हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी Swanand Bikkad, तुम्ही पाहतात Mumbai Tak. बीडच्या Kaij तालुक्यातील Massajog या गावच्या शिवारात अपारंपरिक ऊर्जेच्या शोधात घाटमाथ्यावर पवनचक्की होत आहेत. Awada Wind mill या कंपनीचं Massajog गावामध्ये लागणाऱ्या सर्व साहित्याचं गोडाऊन तयार करण्यात आलेलं आहे. तसेच इथे एक कार्यालय देखील आहे. या कार्यालयात सुनील केदू शिंदे, शिवाजी थोपटे यांच्यासह सुरक्षा रक्षक काम करतात आणि या कंपनीच्या आवारात सहा डिसेंबरला Sudarshan ghule, प्रतीक घुले, सुधीर सांगळे आणि ज्ञानेश्वर मुळे हे चौघं आवादा कंपनीच्या गेटजवळ आले आणि सुरक्षा रक्षकांशी त्यांनी वाद घालत त्यांना शिवीगाळ केली व आत आले. सोनवणे नावाचे गृहस्थ हे सुरक्षा रक्षक म्हणून त्या ठिकाणी काम करतात आणि ते मूळचे मसाजोगचे आहेत. त्यांनी सरपंच Santosh Deshmukh यांना फोन केला. त्यानंतर सरपंच Santosh Deshmukh तिथे हजर झाले व त्यांच्यात बाचाबाची व हाणामारी झाली. हा वाद पोलीस स्टेशनपर्यंत गेला, पण सोनवणे यांची त्या दिवशी ॲट्रॉसिटीची तक्रार घेतली नाही व आरोपी Sudarshan ghule, सुधीर सांगळे, प्रतीक घुले व ज्ञानेश्वर मुळे यांना पोलिसांना ताब्यात घेतलं आणि नंतर दुसऱ्या दिवशी सोडून दिलं. त्यानंतर आठ डिसेंबरला Vishnu Chate, Sudarshan घुलेनं नांदूर फाट्याच्या तिरंगा धाब्यावर Santosh Deshmukh यांच्या हत्येचा कट रचला व Walmik कराडचा निरोप हा सुदर्शन घुलेला दिला. पण हा निरोप काय होता तर खंडणी गोळा करण्यात कोण अडथळा येत असेल तर त्याला कायमचा धडा शिकवा व याचा इतरांना संदेश जायला पाहिजे की आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर काय होतं. पण ज्या खंडणीमुळे Santosh Deshmukh यांचं अपहरण आणि खून झाला त्या Walmik कराडने आवादा वाइंड मिलच्या अधिकाऱ्यांना तब्बल सहा वेळा खंडणी मागितली. यासाठी कधी फोन झाले तर कधी बैठका झाल्या तर कधी वाल्मिकने कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकवण्यासाठी सुदर्शन घुलेला पाठवलं. Awada Wind mill कंपनीचे अभियंता सुनील केदू शिंदे यांनी पोलिसात दिलेल्या जबाबातून मोठी माहिती समोर आली आहे. आता पहिल्यांदा खंडणीची धमकी ही अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला दिली. तुम्ही Parli त येऊन भेटा नाहीतर काम बंद करा असा निरोप सुनील केदू शिंदे यांना Walmik कराडने फोनवरून दिला. त्यानंतर दुसऱ्यांदा खंडणीसाठी फोन आला अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला.
तेव्हा वाल्मिक कराडने निरोप दिला की तुमचे Beed जिल्ह्यात कुठे कुठे कामं चालू आहेत याची मला माहिती आहे, तुमच्या वरिष्ठांना माझ्याकडे घेऊन या, असं वाल्मिक कराडने शिवाजी थोपटे यांना फोनवरून निरोप दिला असं शिंदे यांनी दिलेल्या जबाबात म्हटले. त्यानंतर तिसऱ्यांदा फोन नाही तर थेट Parli मध्ये Dhananjay Munde यांचं जे कार्यालय आहे जगमित्र कार्यालयात आठ ऑक्टोबरला थेट ही भेट झाली. त्यावेळी Walmik Karad, Vishnu Chate आणि सुनील केदू शिंदे यांचे सहकारी शिवाजी थोपटे उपस्थित होते. आवादा कंपनीचा प्लांट सुरू ठेवायचा असेल तर दोन कोटी रुपये द्या, नाहीतर जिल्ह्यात कुठेही प्लांट सुरू ठेवू देणार नाही अशी धमकी देण्यात आली. म्हणजे दोन वेळा फोनवरून धमकी देण्यात आली व जेव्हा प्रत्यक्ष भेट झाली तेव्हा खंडणी मागितली आणि ती रक्कम होती तब्बल दोन कोटी रुपये. त्यानंतर चौथ्यांदा खंडणीच्या मागणीसाठी वाल्मिक कराडच्या म्हणण्यानुसार Sudarshan ghule हा सव्वीस नोव्हेंबरला Massajog ला आवादा कंपनीत आला आणि म्हणाला की वाल्मिक अण्णांनी सांगितलेले दोन कोटी रुपये दिले नाही तर Beed जिल्ह्यात कुठेही काम करू देणार नाही अशी धमकी दिली. त्यानंतर पुढची जी तारीख फार महत्त्वाची आहे, याच तारखेला आधार घेत वाल्मिक कराडवरती पहिल्यांदा Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. ती तारीख आहे एकोणतीस नोव्हेंबर. या दिवशी विष्णू चाटेचं जे Kaij जे कार्यालय आहे त्या कार्यालयातून विष्णू चाटेच्या फोनवरून सुनील शिंदेंना साडे अकरा वाजता फोन आला. त्यावेळी वाल्मिकांना बोलणार आहेत. मग Walmik Karad फोनवरती बोलतो आणि म्हणतो, अरे ते काम बंद करा, चालू ठेवलं तर वातावरण गढूळ होऊन बसल. ज्या परिस्थितीत सुदर्शनला सांगितलं आहे त्या परिस्थितीत काम बंद करा आणि तुम्ही पण तिथून निघून जा, काम चालू कराल तर याद राखा, अशी थेट धमकी वाल्मिक कराडनं खंडणी व न मिळाल्याने दिली. आता एकोणतीस नोव्हेंबरला दुपारी एक वाजता Sudarshan ghule येतो. सकाळी वाल्मिक कराडचा फोनवरून काम बंद करण्याची धमकी आली. दुपारी एक वाजता आवादा विंडमिलचं जे Massajog चं ऑफिस आहे त्या कार्यालयात Sudarshan ghule येतो आणि वाल्मिक अण्णांनी ठेवलेली डिमांड तुम्ही लवकर पूर्ण करा, अण्णा आज Kaij मध्ये येणार आहेत, त्यावेळी त्यांची भेट घ्या, असं धमकावून ऑफिसमधून तिथून Sudarshan ghule निघून जातो. त्यानंतर सहा डिसेंबरला Sudarshan ghule आवादा कंपनीच्या ऑफिसमध्ये आला. सुरक्षा रक्षक सोनवणे यांना शिवीगाळ करून मारहाण केली. थोपटे यांना दोन कोटी रुपयेसाठी खंडणी द्या नाहीतर कंपनी बंद करा अशी धमकी दिली. यावेळी Santosh Deshmukh यांनी या भांडणामध्ये मध्यस्थी केली आणि तिथे खंडणी मागण्यासाठी अडथळा निर्माण झाले म्हणून तुला बघून घेतो, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली, असं शिवाजी थोपटे यांनी सुनील केदू शिंदे यांना सांगितलं होतं. हा सुनील केदू शिंदेचा जबाब आहे, त्यांनी SIT मध्ये दिला आहे. म्हणजे तब्बल सहा वेळा धमकी देण्यात आली, कधी फोन करून तर कधी थेट भेट घेऊन तर कधी आवादा कंपनीच्या ऑफिसमध्ये माणसं पाठवून. पण याची सर्व तक्रार ही Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर करण्यात आली. Walmik Karad, Vishnu Chate व Sudarshan ghule या तिघांविरोधात सुनील शिंदेच्या तक्रारीनुसार खंडणीचा गुन्हा हा एक अकरा डिसेंबरला म्हणजे Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर दोन दिवसानंतर दाखल झाला. आता कराड हा खंडणीच्या प्रकरणामध्ये आधी तुरुंगात होता, त्यानंतर Walmik Karad हा सध्या Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात देखील मकोका त्याच्यावर लागलाय, तो तुरुंगात आहे. पण प्रश्न असा आहे की वाल्मिकने सहा वेळा Vishnu Chate, Sudarshan ghule च्या मार्फत आवादा कंपनीकडे खंडणीची मागणी केली, पण आणखी असे काही प्रकल्प Beed जिल्ह्यातील आहेत का ज्यांच्याकडे पण खंडणीची मागणी केली आहे आणि त्यांचा गुन्हा नोंद झाला नाही, हे येणाऱ्या काळातच समोर येईल. बाकी या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak.